नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी झटपट पौष्टिक बर्फीची रेसिपी घेऊन आले आहे. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स वापरून ही बर्फी बनवली आहे. ही बजेटमध्ये आपल्या तयार होते. ही बर्फी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. सणासुदीच्या किंवा खास दिवसाचा आनंद द्विगुणित करायचा असेल तर घरच्या घरी बनवलेली मिठाई लागतेच ना. आज मी बनवते अशी बर्फी जी चवदारही आहे आणि हेल्दीही. ही अगदी कमी वेळात होते आणि फार सोपी आहे. चला बनवूया ही झटपट स्वादिष्ट बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. ही बर्फी बनवण्यापूर्वी एका ट्रेला बटर पेपर आणि तूप लावून घेतले. ही बर्फी बनवण्यासाठी 1 कप शेंगदाणे मंद गॅसवर भाजून साल काढून घेतले. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात चालू बंद करत बारीक करायचे. शेंगदाणे मंद गॅसवर भाजल्यामुळे बघा याला एकही डाग तुम्हाला दिसणार नाही. आता हा शेंगदाण्याचा कूट चाळणीने चाळून घ्यायचा. या बर्फीसाठी 1 कप शेंगदाणे घेतले होते तर त्याला अर्धा कप साखर घ्यायची. मी थोडी अर्धा कपाला कमीच घेतलेली आहे. तुम्ही अर्धा कप तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता. पॅनमध्ये साखर घ्यायची, साखरेच्या अर्धे पाणी घ्यायचे. मीडियम गॅसवर साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळेपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा. आपल्याला या साखरेचा एक तारी पाक बनवायचा आहे. एवढा पाक बनवण्यासाठी मला अंदाजे 5 मिनिटे लागलेली आहे. एक तारी पाक आपण आता चेक करून घेऊ. बघा, असा हा तार दिसला पाहिजे. यामध्ये आता 1 चमचा निंबाचा रस घालून घेऊ. रसामुळे साखरेचे क्रिस्टल तयार होत नाही. या पाकात शेंगदाणे कूट घालून घ्यायचा.
आता यामध्ये अर्धा कप खवा घालते. माझ्याकडे खवा होता म्हणून मी घालत आहे. खवा नसेल तर मिल्क पावडरचं एक पाकीट यामध्ये घातलं तरी चालेल. 10 रुपयाचं एक पाऊच विकत मिळते. स्लो गॅसवर सर्व जिन्नस मिक्स करायचे. मीडियम गॅसवर सारणाचा घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचे. यामध्ये आता आपण 2 चमचे तूप घालून घेऊ. छान आपला घट्ट गोळा झालेला आहे. तुम्ही जर मिल्क पावडर घातली तर तुम्हाला एवढं शिजवण्याची गरज पडत नाही. खवा घातला असल्यामुळे हे मला सारण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यावे लागत आहे. 2 चमचे तूप घालून घेऊ. तूप घातले नाही तरी चालते, परंतु तूप घातल्यामुळे बर्फी मऊसूत होते. आपला एक तारी पाक झाला आहे, त्यामुळे जास्त शिजवावे लागणार नाही. एवढं शिजवायला मला अंदाजे 5 ते 7 मिनिटे लागली आहे. आपल्या सारणाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे सारण आपण जमा करून तूप लावलेल्या ट्रेमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, असा गोळा तयार व्हायला पाहिजे. मिल्क पावडर जर वापरली तर खूपच लवकर तयार होते. दुधामध्ये पाण्याचा अंश जास्त राहतो, त्यामुळे थोडा वेळ लागतो. तूप लावलेल्या ट्रेमध्ये आपण सगळे सारण काढून घेऊ. एका प्लेटला किंवा वाटीला तूप लावून त्यांनी सर्व सारण पसरून घ्यायचे, कारण सारण गरम आहे त्यामुळे हात लावता येत नाही. एका प्लेटच्या मदतीने आपल्याला बर्फी किती जाडी किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे पसरून घ्यायची. आता परत आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊ. 1 कप मी मिक्स ड्रायफ्रूट्स घेतले आहे. या सगळ्यांचे मी 2 भाग करून घेतले. यामध्ये काजू, बदाम, अक्रोड थोडे थोडे सगळेच घेतलेले आहे आणि खरबुजाच्या बिया. आता हे सगळं आपण भाजून घेऊ.
तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स मंद गॅसवर भाजून घ्यायचे. सणासुदीच्या दिवसात बाजाराची महागाची मिठाई विकत आणण्यापेक्षा ही घरगुती साहित्यात तयार होणारी बर्फी तुम्ही नक्की बनवा. बाहेरची विकतची मिठाई आपल्याला खाण्याची इच्छा होते, परंतु त्यामध्ये सणासुदीला खूप भेसळ केलेली असते आणि कलरसुद्धा चांगले वापरत नाही. त्यामुळे ही बघा आज मी बनवलेली कलरफुल मिठाई, पण यामध्ये कलर बिलकुल वापरलेला नाही. अशी ही मिठाई तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी आणि परिवारासाठी बनवू शकता. आपले ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झालेले आहे. हे भाजायला मला 5 मिनिटे लागली. स्लो गॅसवर मी भाजले आहे, रंग न बदलू देता. आता हे सगळे जिन्नस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही यामध्ये जे ड्रायफ्रूट्सची किंमत कमी असते, स्वस्त असते, ते ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही वापरू शकता. छान खमंग भाजल्या गेले आहे आपले ड्रायफ्रूट्स. सगळे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये मी अर्धा कपाला थोडं कमी साखर घेतली आहे, कारण आपले 1 कप ड्रायफ्रूट्स होते, त्या अर्ध्या कपाला थोडी कमी साखर घेतली. तुम्ही अर्धा कप साखरसुद्धा घेऊ शकता. या तुपामध्ये ही साखर अशीच परतवून घ्यायची, ती वितळते, थोड्या वेळातच ती वितळते. छान मंद गॅसवर ही साखर परतवून घेऊ आपण. बघा किती कमी खर्चात ही मिठाई तयार होते. ही मिठाई बघण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करा. आता यामध्ये निंबाचा 2 चमचे रस टाकून घेतला. आपली साखर पूर्ण वितळलेली आहे. आता यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आपण घालून घेऊ. यामध्ये ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे आपले ड्रायफ्रूट्स खूप क्रंची तयार होतात आणि याची चव अमेझिंग होते. छान मिक्स करून घेऊ आपण, साखरीमध्ये घोळून घेऊ ड्रायफ्रूट्स.
लिंबाचा रस घातल्यामुळे साखरेचे क्रिस्टल जमत नाही आणि छान आपल्या ड्रायफ्रूट्सला साखर पण लागते. आता आपण ह्या बर्फीवर हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. बघा किती वेगळी आहे ना ही रेसिपी. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल आणि महागाची बर्फी खाल्ल्याचा फील पण येईल आणि आहेच ती चवीला इतकी छान की सगळ्यांनाच आवडेल. तूप लावलेल्या प्लेटने किंवा वाटीने हे ड्रायफ्रूट्स आपण ह्या खालच्या बेसवर दाबून घेऊ, म्हणजे पक्के बसतील यावर. किती वेगळी आहे नाही ही बर्फी. तुम्ही अजून कधी बनवली नसेल, पण आता तुम्ही नक्की बनवून बघा. ही बघा किती सुंदर दिसते. वरून थोड्याशा टरबुजाच्या बिया आपण यावर टाकून घेऊ. तर ही होती शेंगदाणे ड्रायफ्रूट्स बर्फी. पौष्टिक, चवदार आणि अगदी झटपट होणारी ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बर्फी मी खूप वेळा बनवली आहे आणि प्रत्येक वेळी सगळ्यांना खूप आवडते. तुम्हीही ही एकदा नक्की करून बघा, घरच्या सगळ्यांना नक्की आवडेल. तसेच आपल्या बजेटमध्ये बसणारी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक लाईक द्या आणि तुमचा फीडबॅक कमेंटमध्ये सांगा. आपण अशाच रेसिपीसाठी पुन्हा भेटूच. तोपर्यंत माझ्या किचनना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, डिस्क्रिप्शन बघा बरे, डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका. ही बघा किती सुंदर झाली आहे आपली बर्फी. मी सगळे काप करून घेतले आहे या बर्फीचे. तुम्हाला एक काढून दाखवते. ही बघा आणि किती कलरफुल झालेली आहे.